शिक्षण महर्षी माजी आमदार भीमराव धोंडे यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षीप्रमाणे यंदाही क्रीडा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. कडा येथील आनंदराव धोंडे उर्फ बाबाजी महाविद्यालयामध्ये या महोत्सवाचं आयोजन करण्यात आले. आपल्यासोबत प्रसिद्ध सिने अभिनेते सुरेश विश्वकर्मा आहेत आणि या कॉलेजचे प्राचार्य हरिदास विधाते सर आहेत, त्यांच्याशी बोलूया. कशा पद्धतीने ही अ, स्पर्धेचं आयोजन केले, कुठले कुठले संघ आहेत, काय सांगा?
या स्पर्धेसाठी अ, सर्व वयोगटाच्या विद्यार्थ्यांना संधी दिलेली आहे. त्याच्यामध्ये अकरा वय, पंधरा, त्याच्यानंतर सतरा, एकोणीस आणि महाविद्यालयीन गट अ, असे वयोगट आहेत. त्याच्यामध्ये मुलं आणि मुली यांचा समावेश आहे. आणि खेळ म्हटलं तर कबड्डी आहे, खो खो आहे, व्हॉलीबॉल आहे, कुस्ती आहे, त्याच्यानंतर रिले आहे, त्याच्यानंतर व्हॉलीबॉल आहे आणि स्लो वॉकिंग आहे, फास्ट वॉकिंग आहे. वॉकिंग म्हणजे रनिंगचे बरेच आयटम आहेत. त्याच्यानंतर थाळीफेक, भालाफेक, गोळाफेक, उंच उडी, लांब उडी असे सगळे इव्हेंट या ठिकाणी ठेवलेले आहेत.
साधारणतः ही किती दिवस स्पर्धा असणार आहे आणि यामध्ये काय बक्षीस वगैरे?
ही स्पर्धा आज दिनांक एकोणीस पासून सुरू झाली. या स्पर्धेचा समारोप एकवीस रोजी होणार आहे आणि या ठिकाणी जे विजेते संघ आहेत त्यांना प्रथम, द्वितीय आणि तृतीय प्रत्येक गटामध्ये पारितोषिकं देण्यात येणार आहेत आणि सहभागी एकूण जवळपास चार हजार विद्यार्थी आहेत. सर्वांना खेळाडूंना सहभागाचं प्रमाणपत्र देण्यात येणार आहे.
या महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी आणि प्रसिद्ध सिने अभिनेते विश्वकर्मा सर आहेत. काय सांगाल सर, या भागामध्ये आला तुम्ही, उद्घाटन केले, तुमच्याच महाविद्यालयामध्ये हा महोत्सव होत आहे.
अ, खूप छान वाटतंय खरं तर. अ, म्हणजे याच ग्राउंडवर, याच क्रीडा क्रीडांगणावर आम्ही लहानाचे मोठे झालो. म्हणजे अ, अकरावीपासून मी इथं या कॉलेजमध्ये होतो. त्यानंतर ग्रॅज्युएशन पूर्ण झालं. ग्रॅज्युएशन पूर्ण झाल्यानंतर सुद्धा चार पाच वर्ष मी येतच होतो कॉलेजला. म्हणजे डबल ग्रॅज्युएट झालो थोडक्यात मी इथे. म्हणजे अ, अर्ध कॉलेजमध्ये आणि अर्ध कॉलेजच्या बाहेर. खूप भावना अ, माझ्या जुडलेल्या आहेत या कॉलेजबरोबर. माझ्या घरानंतर जर मला काही प्रिय असेल तर हे कॉलेज आहे आणि हे माझ्या स- जवळच्या सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे जसं की सरांचा फोन आला की अ, इथे यायचं आहे, आपल्या अ, कॉलेजमध्ये क्रीडा महोत्सव आहे, अं, सन्माननीय भीमरावजी धोंडे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त गंगाई बाबाजी क्रीडा महोत्सव याचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि खूप छान उपक्रम आहे, खूप चांगला उपक्रम आहे हा. कारण की अ, आजकाल जे लहान मुलं आहेत, जे की मोबाईलच्या विश्वात जास्त रममाण होत आहेत, त्यांना ग्राउंड उपलब्ध होत नाहीये जास्त किंवा ते ग्राउंडपर्यंत जाऊ इच्छित नाहीयेत, तर त्या मुलांना ग्राउंडवर आणण्यासाठी हा अतिशय स्तुत्य असा उपक्रम आहे. आणि बऱ्याच वर्षापूर्वी हा हा, म, साहेबांच्या वाढदिवसानिमित्त जो क्रीडा महोत्सव होत होता तो थांबला होता आणि या वर्षीपासून तो परत एकदा सुरू होतोय. ही खूप स्तुत्य बाब आहे, कौतुकास्पद बाब आहे आणि मला खूप अभिमान आहे त्या कॉलेजचा विद्यार्थी आहे.
धकाधकीच्या जीवनामध्ये आता काल परवा एक बातमी होती की लहान मुलाला सुद्धा ते अटॅक यायला लागले, याच निमित्ताने काय सांगाल?
शंभर टक्के शंभर टक्के खरी गोष्ट आहे. आणि मुलं, मी आत्ता सांगितल्याप्रमाणे मोबाईलमध्ये म्हणजे त्यांना बाहेरचे, आम्ही ज्यावेळेस लहान होतो, आपण ज्यावेळेस लहान होतो त्यावेळेस आपण ग्राउंडवर जास्त असायचो. आता मुलांना ग्राउंडवर ढकलावं लागतं की जा ग्राउंडवर, म्हणजे मोबाईलमध्ये इतके ते मोबाईलमध्ये वेगवेगळे गेम्स, यूट्यूबवर काही व्हिडिओज पहा, हे बघण्यात मुलं इतके रममाण होत आहेत. आणि त्यांची पण काही चुकी नाही आहे, कारण पॅरेंट्स जे आहेत, पॅरेंट्स पण मोबाईल घेऊन बसले तर एकदा स्क्रोल करायला लागले तर ते स्क्रोल करत बसतात. त्यामुळे ते मुलं पण अरे बापरे हेच आयुष्य आहे असं त्यांना वाटतं. आपल्या लहानपणीच्या काळात काय होतं की आपले वडील वगैरे त्यांना सुद्धा ग्राउंडचं महत्त्व होतं, त्या खेळांचं महत्त्व होतं, त्यामुळे आपल्याला ते महत्त्व झालं. आता आपण मोबाईल पाहत बसतोय, मग साहजिकच आपली मुलं पण मोबाईल पाहत बसणार आणि हे दुर्दैवी आहे. तर हे बंद व्हायला पाहिजे आणि त्यासाठी असे उपक्रम वारंवार घडत राहिले पाहिजे.
अ, सिने दिग्दर्शक आपल्यासोबत संजय नवगिरे सर आहेत. सर, या मैदानावर आल्यानंतर आज मोठ्या उत्साहाने हा स्पर्धा होत आहेत, काय सांगा?
हा, एकतर याच महाविद्या महाविद्यालयामध्ये माझं शिक्षण झालं, तर त्यामुळं एक चांगली अशी भावना की अरे आपण इथं शिकलो आणि इथंच आपण एका कार्यक्रमासाठी पाहुणा म्हणून आलो. शिक्षा आत्ता आजकाल काय शहरी भागामध्ये पुणे मुंबईसारख्या ठिकाणी मैदानं उपलब्ध नसतात एकतर, त्यामुळं मुलांना खेळण्याचा प्रकार खूप क्वचित घडतात किंवा मग मोबाईलवर राहतात. तर आता स्पर्धात्मक आता सगळीकडे जगात स्पर्धे लेवलला आपण चांगल्या लेवलला कॉम्पिटिशन्स आहेत. इथं खूप चांगल्या स्पर्धा घडल्या, जोश म- मस्त आहे लोकांचा, त्यामुळे यातून चांगले खेळाडू आपल्याला भारतातून आपण प्रतिनिधित्व करू शकतो जागतिक लेवलच्या याच्यावर, त्यामुळे खूप आनंद वाटतो या जोश.
कशा पद्धतीने ही स्पर्धा होत आहे, काय सांगा?
मी सुद्धा ह्याच महाविद्यालयाचा विद्यार्थी आहे आणि हे दोघंही माझे मित्र आहेत. आम्ही सोबत ह्या महा महाविद्यालयात होतो. जसं सिने अभिनेते माननीय विश्वकर्मा यांनी सांगितलं की माझ्या खूप भावना या महाविद्यालयाशी जोडलेल्या आहेत आणि ग्रॅज्युएशन झाल्यानंतरही ते तीन चार वर्ष इथे यायचे, कारण हे इथून जावं जावं नाही वाटायचं, तर मला अजून जावं नाही वाटत इथून, मी अजूनही इथंच येतो. माझ्या इतक्या भावना इथे गुंतलेल्या आहेत. तर हे सगळं श्रेय या महाविद्यालयाचं, या मातीचं, या मैदानाचं. चार हजार खेळाडू आलेले आहेत आज. हे संस्थेअंतर्गत जरी होत असेल तर चार हजार खेळाडू वेगवेगळ्या खेळांमध्ये ते आता त्यांचं काम दाखवणार आहेत आणि त्यातूनही ते काहीतरी घडतील. याचं उदाहरण विश्वकर्मा आहे, संजय नवगिरे आहेत, की त्यांनी आम्हीही अशी सुरुवात केली होती काही नसतानाच, त्यातून ते आता चांगल्या पटलावर पोहोचलेले आहेत. तशी या खेळा या स्पर्धांमधूनही खेळाडू चांगले निर्माण होतील. आमचे मुस्ताक पानसरे सर आहेत, तेही इथूनच शिकलेले आहेत. तर हे अशा स्पर्धा होणं हे अत्यंत गरजेचं आहे, वेगवेगळ्या ठिकाणी होणं गरजेचं आहे. आमच्या महाविद्यालयाचं मैदानही चांगलं आहे, तर ह्या गोष्टी सगळ्यांनीच उपलब्ध करून द्याव्यात आणि अशा स्पर्धांचं आयोजन व्हावं ज्यामधून चांगले लोक घडतील असं मला वाटतं.
एकूणच आपण पाहिलं की तब्बल चार हजार विद्यार्थी या स्पर्धेमध्ये उतरलेत. या ठिकाणी विविध स्पर्धेमध्ये हे खेळाडू उतरल्याचं दिसून आले. अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, बीड.